पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, मोहिला पाहिला नंदाचा नंदन. मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर, मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर. काळ्या गोंगाडीचा भार, काळ्या गोंगाडीचा भार, त्याने वेधिले त्याने वेधिले त्याने वेधिले मन, त्याने वेधिले त्याने वेधिले त्याने वेधिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. गोदणी चारितो आनंदी नाचतो, गोदणी चारितो आनंदी नाचतो, करी काला दही भात, करी काला दही भात, त्याने वेधिले त्याने वेधिले त्याने वेधिले मन, त्याने वेधिले त्याने वेधिले त्याने वेधिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. एका जनार्दनी लढीवाळ बाळताना, एका जनार्दनी लढीवाळ बाळताना, गोपाळाशी खेळे काना कुंजवना, गोपाळाशी खेळे काना कुंजवना, त्याने वेधिले त्याने वेधिले त्याने वेधिले मन, त्याने वेधिले त्याने वेधिले त्याने वेधिले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी.